आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, घरात कोणती वस्तू ठेवल्यास लाल मुंग्या शिरत नाहीत? ए लवंग, बी हळद, सी मिरची, डी मीठ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लवंग. पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाचे टोमॅटो कोणत्या देशात आढळतात? A Bharat, B France, C America, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चीन देशात. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, GST लागू करणारा पहिला देश कोणता आहे? A Bharat, B France, C America, D Greek. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, कोणाच्या गाडीवर नंबर प्लेट नसते? ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी पोलीस, डी आर्मी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Rajasthan, B America, C Madhya Pradesh, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी ग्रीक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ग्रीक देशात. पुढचा प्रश्न आहे, सर्वप्रथम बाईकचा शोध कोणत्या देशात लागला? A Germany, B America, C Japan, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त नारळाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Kerala, C Karnataka, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ राज्यात. पुढचा प्रश्न आहे, व्हॉट्सअप कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, B Japan, C England, D America.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळात सर्वात जास्त ताकद असते? ए डाळिंब, बी फणस, सी पपई, डी किवी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पपई. पुढचा प्रश्न आहे, माचीसचा शोध कोणत्या देशात लागला होता? A Bharat, B Japan, C England, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्लंड देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला आकाशाचा राजा म्हटले जाते? ए गरुड, बी कबूतर, सी मोर, डी कोकिळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गरुड. पुढचा प्रश्न आहे, मूगडाळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी लिव्हर, सी वजन कमी, डी डायबिटीज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वजन कमी. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाची राजधानी कोणती आहे? A Islamabad, B Lahore, C London, D Kathmandu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्लामाबाद. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे ऊस उत्पादक राज्य कोणते आहे? A Karnataka, B Kerala, C Uttar Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, मोहरीच्या पानाची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कब्ज, बी डायबिटीज, सी मुतखडा, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कब्ज. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त शेळीपालन केले जाते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Telangana, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश राज्यात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, दुधासोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? A chicken, B paneer, C मुळा, डी अंडी.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुळा खाल्ल्यास. पुढचा प्रश्न आहे, काळा खेकडा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी हार्ट अटॅक, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हार्ट अटॅक. पुढचा प्रश्न आहे, मच्छर कोणत्या झाडापासून लांब पळून जाते? ए आंबा, बी कडुलिंब, सी केळी, डी सीताफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कडुलिंब. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त रबराचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Rajasthan, C Kerala, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ राज्यात. पुढचा प्रश्न आहे, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे बरे होते? ए हळदी दूध, बी लिंबू पाणी, सी कॉफी, डी डाळिंब रस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हळदी दूध. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.